मंगळवारी सायंकाळी आंबेवाडी तालुका करवीर गावाच्या हद्दीतील कोल्हापूर ते रत्नागिरी जाणारे रोडवरून टाटा इंट्रा मालवाहू वाहनातून बेकायदेशीर विनापरवाना दारू वाहतूक होणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून विशाल रमेश कांबळे, युवराज महादेव पाटील यांना अटक केली असून त्यांच्याकडून एकूण अकरा लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास करवीर पोलीस करत आहेत. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अवैध धंद्याविरुद्ध कठोर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी त्यांच्या शाखेकडील पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी पथके तयार करून तपास करत असताना मंगळवारी सायंकाळच्या सुमारास आंबेवाडी तालुका करवीर गावच्या हद्दीतील कोल्हापूर ते रत्नागिरी जाणाऱ्या रोडवरून टाटा इंट्रा मालवाहू वाहनातून बेकायदेशीर विनापरवाना दारू वाहतूक होणार असल्याबाबत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस अंमलदार अनिकेत मोरे, योगेश गोसावी आणि सचिन जाधव यांना माहिती मिळाली. या माहितीच्या अनुषंगानं पोलिसांनी सापळा रचून विनापरवाना विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या विशाल रमेश कांबळे, युवराज महादेव पाटील यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून तीन लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपये किमतीची दारू आणि आठ लाख रुपये किमतीची गुन्ह्यात वापरलेली टाटा इंट्रा मालवाहू असा एकूण अकरा लाख त्र्याऐंशी हजार चारशे छप्पन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या आरोपीची अधिक चौकशी केली असता हा मुद्देमाल रोहित वाईन्स लक्ष्मीपुरी येथून खरेदी केल्याचं आणि टर्निंग पॉईंट बांबवडे तसंच मैत्री हॉटेल बांबवडे तालुका शाहूवाडी इथं विक्री करण्याकरता नेत असल्याचं सांगितलं. पुढील तपास करवीर पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, संतोष गळवे तसंच पोलीस अंमलदार अनिकेत मोरे, योगेश गोसावी यांच्यासह अन्य पोलिसांनी सहभाग घेतला होता.